सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर परिसरातील रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. नदीचं पुराचं पाणी लांबोटी येथील रेल्वे ब्रिजपर्यंत पोहोचल्याने प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून या मार्गावरील रेल्वे सेवा तात्पुरती थांबवल्याची माहिती मिळत आहे. या निर्णयामुळे अनेक गाड्या त्यांच्या जागीच थांबलेल्या आहेत. विशेषतः सोलापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी वाढली असून प्रवाशांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. सोलापूरहून सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस अद्याप स्थानकावरच उभी आहे. तसंच मुंढेवाडी येथे मध्यरात्रीपासून तीन रेल्वे गाड्या थांबलेल्या आहेत. यामध्ये सोलापूरकडे येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस देखील मुंढेवाडीला थांबल्याची माहिती मिळत आहे. पावसामुळे झालेल्या पुराचा फटका रेल्वे सेवेला बसत असल्यानं प्रवाशांचे हाल सुरू आहेत. रेल्वे प्रशासनानं परिस्थितीवर लक्ष ठेवले असून पाण्याची पातळी कमी झाल्यावरच वाहतूक सुरळीत करण्यात येईल अशी माहिती मिळत आहे. प्रवाशांनी अधिकृत सूचनांची वाट पाहावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.